महिन्याला विचारले नाही मी, वर्षाला एका महिलेला.
धन्यवाद. आणि यानंतर पिंक ई रिक्षा योजना ही अत्यंत महत्वाची योजना. अब्दुलजी सत्तार साहेब यांना मी विनंती करते की आपण मनोगत व्यक्त करा.
काल आणि आज आम्ही आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये डीबीटीद्वारे पासून साधारणपणे पाच महिने दादांचे मनापासूनचे ऋण व्यक्त करते की आम्हा सर्व कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण ठेवलेला आहे. सेविका, मदतनीस, आशा सेविका असतील.
सगळ्यांना या बिलाच्या पावत्या देण्यात येत आहेत. एकदा जोरदार गडे हे सगळीच मंडळी मंचावरती आहेत आणि त्यांना महावितरण.
अतिशय उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल मुख्यमंत्री जनकल्याण लातूर यांना इथे सर्टिफिकेट. विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पवार, विनय कुमार राठोड पोलीस अधीक्षक यांना पुष्पगुच्छ व सर्टिफिकेट.
फक्त सांगायचे, पोलीस महिलांमध्ये सांगायचं आहे, यांचं नाव सांगायचं आहे आणि.
पोलीस महासंचालक आहेत महाराष्ट्र पोलीस.
आपलं राज्य एक प्रगतिशील राज्य आहे, आर्थिक बाबतीत सक्षम राज्य आहे. त्याच्यामुळे यंदाच्या वर्षी दिलेल्या अर्थसंकल्पातल्या योजना, मग माझी लाडकी बहीण योजना असेल, आपली तीन गॅस सिलेंडरची योजना असेल, आपली गरीब लोकांच्या गरिबांच्या मुलींना शिक्षण मोफत देण्याची योजना असेल, या ज्या योजना दिलेल्या आहेत या योजना चालू राहणार आहेत, त्याबद्दल तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका.
शेतकरी असेल, महिला असेल, दीन दलित, गोरगरीब, आदिवासी, ओबीसी, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या योजना या आपल्याला या ठिकाणी केल्या आहेत आणि करायच्या आहेत. आज या मराठवाड्यामध्ये आपण आहोत. मराठवाड्याचं खरं म्हणजे दुष्काळी जीवन संपवण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी समुद्रात वाहून जाणारं पाणी, पश्चिमी वाहिन्यांचं पाणी, पंचावन्न टी एम सी पाणी हे मराठवाड्यामध्ये आणण्याच्या योजनेला आपल्या सरकारने मान्यता दिली.
लोकांच्या दारात आम्ही शासन आपल्या दारी योजना नेल्या, पाच कोटी लोकांना लाभ मिळाला. आज देखील मी आपल्याला सांगतो, आम्ही सर्वसामान्य लोक आहोत. आज लोकांच्या दारात जाऊन लोकांची सेवा करण्यामध्ये आम्हाला समाधान मिळतं. आज उद्योगामध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरला, आज परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र पहिल्या नंबरला. आज संभाजीनगरला देखील करोडो रुपयांचे उद्योग या ठिकाणी येत आहेत. समृद्धी हायवे इकडे झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या योजना आम्ही सुरू केल्या या योजना कधी बंद पडणार नाही.